सुनीलजी नमस्कार. NDTV मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अशा एका घटनेच्या पार्श्वभूमीवर इथे बसलेलो आहोत की देश हादरला आहे. जम्मू काश्मीरमध्ये अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये जे बळी गेले त्यांनी आज देश हादरलेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या घटनेकडे कसं बघतं आणि दुसरं की केंद्र सरकारने नेमकी कुठली कशी कारवाई करावी अशी संघाची आज अपेक्षा आहे?
जी घटना आज जम्मू काश्मीरमध्ये घडलेली आहे, जो हिंदूंवर जो हल्ला झाला आणि त्यामध्ये अजून संख्या निश्चित नाही आहे, परंतु 26च्या वर जणांची ते हिंदू आहेत म्हणून त्यांची हत्या झालेली आहे. हे अतिशय म्हणजे एका अर्थाने संताप आणणारी गोष्ट आहे. आणि बरेच दिवसांपासून जम्मू काश्मीरमध्ये जी शांतता होती आणि ज्या पद्धतीने त्यातल्या विकासाला गती मिळाली होती, मला असं वाटतं की जे इस्लामिक कट्टरपंथी आतंकी आहेत की ज्यांनी बरेच वर्ष जम्मू काश्मीरमध्ये धुडगूस घातलेला होता, त्यांच्यामधल्याच शक्तींनी या शांतता भंग करण्याकरता आणि विकासाला थांबवण्याकरता हा हल्ला निश्चितपणे केलेला आहे. आणि त्यामुळं याचा जेवढा निषेध होईल, आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी निषेध त्याचा केला पाहिजे, कारण आपल्या सगळ्यांकरता देशाच्या शांततेवर, एकतेवर, अखंडतेवर हा हल्ला आहे. आणि त्यामुळे असं वाटतं की याच्यावर जे लोक आहेत त्यांची व्यवस्था तर सरकार करतेच आहे आणि ती झाली पाहिजे, परंतु महत्त्वाची गोष्ट आहे की जे लोक याला जबाबदार आहेत त्यांना दंड मिळालाच पाहिजे. आणि त्यामुळं त्याकरता जी आवश्यक कारवाई आहे, मला असं वाटतं की सरकार पण ॲक्शनमध्ये आहे आणि त्यामुळं म्हणजे थोडी नाही, एकदम असा धडा शिकवणं आवश्यक आहे की ज्यातून पुढे अशी गोष्ट करण्याची त्यांच्यामधले कोणी हिंमत पण करणार नाही.
टीट फॉर टॅटची वेळ आली असं वाटतं आपल्याला?
त्याची गरज आहे, आज बिलकुल गरज आहे.
पण याला पण एक
आणि त्यामुळं हा सरळ सरळ इस्लामिक आतंकी जे शक्ती आहे त्यांनी केलेला हल्ला आहे आणि हा त्यांनी ठरवून तुम्ही हिंदू आहात म्हणून हा हल्ला केलेला आहे.
आणि ही ॲक्शन लवकर दिसावी
त्यामुळे हा जो मेसेज आहे याला धडा शिकवणं गरज आहे की हे असं चालणार नाही.
आणि ही ॲक्शन लगेच दिसायला पाहिजे असं वाटतं संघाला? ही जी ॲक्शन आहे केंद्र सरकारची ही लगेच दिसायला पाहिजे अशी अपेक्षा आहे आपली?
मला असं वाटतं की ते ज्या पद्धतीने ते आता ॲक्शनमध्ये आहेत, मला असं वाटतं की याच्याबद्दल ते स्वतःच गतीमध्ये आहेत, तेव्हा आपण सगळे विश्वास ठेवू की ते लवकरच याच्यावर ठोस कारवाई करतील.
सुनीलजी, आप संघ 100व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना एक मोठं सेलिब्रेशन संघ करेल अशी चर्चा होती. म्हणजे गावोगावी काही उत्सव होतील, उत्साहाने सगळे लोक मिरवणुका वगैरे निघतील. पण या सगळ्यांना फाटा देत संघाने एक विधायक दृष्टीची 100 वर्ष बाळगली. त्याचाच पुढचा टप्पा म्हणून या सगळ्या सेलिब्रेशनला त्यांनी बाजूला ठेवत नेमकं आता पुढे कसं जायचं ठरवलं आहे नजीकच्या काळामध्ये आणि दीर्घकालीन अशा संघाच्या काय काय उपाययोजना असतील किंवा काय काय पावलं संघ उचलणार आहे?
संघाच्या 100 वर्षाची जी यात्रा आहे त्यामध्ये जी मूळ गोष्ट होती किंवा या देशातल्या लोकांनी या देशावर विश्वास ठेवला पाहिजे, आपल्या धर्म संस्कृतीवर, आपल्या शक्तीवर विश्वास ठेवला पाहिजे, आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवला पाहिजे, स्वाभिमान ठेवला पाहिजे आणि त्याच्या भरोश्यावर पूर्ण समाजाने उभं राहिलं पाहिजे. स्वतः समाजाने, समाजातल्या वेगवेगळ्या लोकांनी, संस्थांनी पुढे येऊन जे काही आवश्यक बदल आहे समाजाकरता ते करण्याकरता पुढाकार घेतला पाहिजे. त्याकरता जे एक वातावरण, त्याला पुढाकार घेणारे जे लोक पाहिजे होते, त्याकरता एक अशा लोकांची उभारणी करण्याचं काम संघाने हाती घेतलं होतं आणि सुरुवातीपासून संघाने आपली पूर्ण शक्ती त्याच्यावर लावली. आणि मला असं वाटतं की या 100 वर्षाच्या यात्रेनंतर आपण बघू शकतो की अगर जर मला तुम्ही विचाराल तर देशामध्ये आज भारतातल्या लोकांचा भारतावर विश्वास आहे की बा आपल्यामध्ये एक शक्ती आहे, आपण पण जगामध्ये पुढे जाऊ शकतो, आपल्या भरोश्यावर आपण उभे राहू शकतो. आणि मला असं वाटतं की कुठल्याही देशाच्या पुढे जाण्यामध्ये किंवा समस्यांची किंवा उत्तरं शोधण्यामध्ये ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अशा प्रकारचं जे वातावरण आज झालं आहे, हिंदू म्हणून म्हणजे हिंदू म्हणजे हिंदूचा अर्थ होतो आपल्या परंपरा, आपला धर्म, आपली संस्कृती, आपला परिचय, याचा जो एक स्वाभिमान पाहिजे देश, तो स्वाभिमानसुद्धा आज मला असं वाटतं की समाजामध्ये जागृत होतो आहे. आणि हा कोणाच्या विरोधात नाही आहे. हा जसं आपण आपल्या नावाबद्दल, आपल्या देशाबद्दल स्वाभिमान करणं ही सकारात्मक गोष्ट आहे, त्याबद्दल काही असं मनामध्ये न्यूनगंड ठेवण्याचं काहीच कारण नाही. आणि त्यामुळं त्या दृष्टीने मला असं वाटतं की या 100 वर्षाच्या यात्रेमध्ये ही गोष्ट एक पुढे आलेली आहे. आता पुढल्या काळामधली जी गोष्ट महत्त्वाची आहे की समाजातले जे जे काही आपल्यासमोर सामाजिक परिवर्तन व्हायचे आहे, समाजाला खऱ्या अर्थाने समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला पुढे आणायचं आहे. म्हणजे बरेच वेळा त्याचे वेगवेगळ्या प्रकारे उत्तरं बरेच लोकं सांगतात, परंतु त्याचं खरं उत्तर तेव्हाच मिळेल जेव्हा समाजातलं प्रत्येक घटक ही चिंता करेल की बा माझ्या बाजूबाजूला जे काही असं असेल त्यांना पण मी पुढे घेणार, आपल्यासोबत घेणार.
तर त्या दृष्टीने हा संघाचा महत्त्वाचा पुढचा टप्पा असणार आहे. आणि हे काम केवळ स्वयंसेवकांनी करून होणार नाही, तर समाजातल्या प्रत्येक घटकाला केलं पाहिजे. तेव्हा हा संदेश घेऊन आम्ही सगळ्यांपर्यंत जातोय शताब्दी वर्षामध्ये, की जे काही हे प्रयोग झालेले आहे, जे काही थोडंफार काम झालं आहे, ते आता पूर्ण समाजाने हे सगळ्यांनी पुढे नेण्याचं आहे. म्हणजे आपल्याला आज आता आपण महाराष्ट्रामध्ये आहोत, जाती जातींवर बऱ्याच चर्चा होत असतात, बरेच राजकीय चर्चा पण खूप होत असतात, परंतु खरी गोष्ट अशी आहे की प्रत्येकाच्या यादीमध्ये, प्रत्येकाच्या स्वतःच्या घरच्या व्यवहारामध्ये, उत्सवामध्ये सगळ्या जाती समाजातले लोक त्यांच्या यादीमध्ये आहेत का, आपल्या व्यक्तिगत जीवनात त्याचा सहभाग आहे का, हे जोपर्यंत समाजामध्ये याचा अभ्यास वाढत नाही तोपर्यंत आपण याची उत्तरं शोधू शकत नाही. आणि त्या दृष्टीने समाजापर्यंत पोहोचून हे आव्हान करायचं आणि या जो विश्वास आलेला आहे त्याच्या भरोश्यावर आता आपल्याला आपापल्या या समाजाच्या ज्या समस्या आहेत, देशाच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याकरता प्रत्येक युवकांनी कसा पुढाकार घेतला पाहिजे आणि याकरता त्यांच्यासोबत स्वयंसेवक उभे राहतील आणि समाजातल्या अशा सगळ्या संस्थांनी याकरता पुढाकार घ्यावा आणि त्याकरता संघाची जेवढी काही नेटवर्क आहे, जेवढी काही स्वयंसेवकांची शक्ती आहे ती सगळी या दृष्टीने कामाला लागेल.
आपण सरसंघचालक मोहन भागवत साहेब काल म्हणाले की एक विहीर एक मंदिर अशी संकल्पना त्यांनी मांडलेली आहे. तर आपल्याला वाटतं की जातीअंतासाठी एवढं पुरेसं आहे? एक दुसरं म्हणजे सामाजिक समरसता हा संघाचा अतिशय आवडता शब्द आहे आणि मला असं वाटतं की सरसंघचालकांनी जे म्हटलं आहे तो त्याचाच एक भाग असावा. परंतु जी सामाजिक समरसतेची सुरुवात आहे ती पुढच्या काळामध्ये, आज नाही पण एक 5, 10, 15 वर्षामध्ये, 20 वर्षामध्ये संघामध्ये देखील आपल्याला दलित पदाधिकारी दिसू शकतील अशी अपेक्षा करायला काही हरकत आहे का?
पहिली गोष्ट असं आहे की संघाचं जे कार्य आहे हे एक ऑर्गॅनिक पद्धतीने, म्हणजे हे काही राजकीय पक्षाचं काम नाही. त्यामुळं प्रत्येक रोज ॲडव्हर्टाईजमध्ये कोणत्या जातीचे कोण कोणते पदाधिकारी झाले हे दाखवण्याची संघामध्ये पहिल्या दिवसापासून पद्धत नाही आहे. आणि ज्यांनी असे दाखवलं त्यांनी पण काय उपलब्धी केली ते आपल्यासमोर आहे, अन्यथा प्रश्न सुटले असते. आणि त्यामुळे ते उत्तर आहे की नाही याचं मला वाटतं उत्तर आपल्यासमोर आहे, त्यावर मी बोलण्याचं काही गरज नाही. त्यामुळे हा जो मुळातला उपाय आहे त्या उपायावर संघ काम करतोय. त्यामुळे संघामध्ये जातीच्या नावावर कुठली सूची बनवल्या जात नाही, त्या आधारावर कुठलाही निर्णय होत नाही. पण संघ जेव्हा हिंदू समस्त हिंदू समाज म्हणतो तेव्हा या देशातले 140 44 जेवढे करोड लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून त्या सगळ्यांना संघटित करण्याचा संघाचा प्रयत्न आहे. मला असं वाटतं की त्यामध्ये सगळेच आहेत आणि त्यामुळं संघाच्या वेगवेगळ्या स्तरावर जेव्हा संघ इतका वाढतोय, इतके नेटवर्क होत आहे आणि तुम्ही आज मला इथे बोलावलं आहे, तर याच्यामधून एक गोष्ट स्पष्ट आहे की जर तो एका काही मर्यादेपर्यंत जर त्यांनी आपल्याला बांधून ठेवलं असतं संघाने, तर संघाचा एवढा व्यापक विस्तार हा झालाच नसता. तर मला असं वाटतं की संघाला काही प्रूव्ह करण्याची गरज नाही राजकीय पक्षांसारखं की आम्ही किती काय करतोय. तर मला असं वाटतं की संघाचा जो कार्य चाललेला आहे त्यामुळे स्वाभाविकपणे संघाच्या वेगवेगळ्या स्तरावर समाजातल्या सगळ्या लोकांचा सहभाग होतोय आणि त्याचं ऑर्गॅनिक पद्धतीने तुम्हाला काळाच्या ओघात सगळं रिफ्लेक्शन दिसत आहे.
सुनीलजी, एक नेहमी चर्चा होती की
तेव्हा कृपया संघामध्ये तरी अशा सूची तुम्ही बनवू नका, अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
नाही, पण एक त्याला जोडूनच प्रश्न आहे माझा की मी जसं दलित समाजाला प्रतिनिधित्व संदर्भात आपल्याशी बोललो, तर तसं संघाच्या ज्या परिवारातल्या संघटना आहेत त्या परिवारातल्या संघटनांमध्ये जसं राष्ट्रसेविका समिती आहे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आहे, ज्याच्यापासून आपण सुरुवात केली, तर मुख्य म्हणजे संघाचं जे मुख्य हे आहे त्याच्यामध्ये महिला का नाहीत, हाही एक प्रश्न बऱ्याचदा पडतो.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, नाही, तुमचा पहिल्या प्रश्नाची मी उत्तर देतो. असं आहे, तुम्ही संघटनांची नाव घेतली, विद्यार्थी परिषद 58 लाख सदस्य आहेत त्यांचे या वर्षीचे. असं BMS देशातलं सगळ्यात मोठं संघटन आहे, सगळ्यात जास्त मेंबरशिप आहे. आता जर मजदूर संघासारखं संघटन देशातलं सगळ्यात मोठं संघटन झालेलं आहे, मग कोण असतील हो त्याच्यामध्ये? तुम्ही स्वतः मला वाटते साधं गणित मांडलं तरी गोष्ट लक्षात येईल. तर मला असं वाटतं की ही गोष्ट स्पष्ट आहे आणि त्यामुळं महिलांच्या सहभागाबद्दल जेव्हा तुम्ही विचारलं, संघाची रचना सरळ सरळ आहे, सोपी सोपी, नोट कॉम्प्लिकेटेड नाही आहे. मैदानावरचा खेळ खेळणारं, शाखा चालवणारं संघटन आहे. त्यामुळं पुरुषांची शाखा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे, महिलांची शाखा राष्ट्रसेविका समिती आहे. त्याशिवाय डे वनपासून म्हणजे स्वातंत्र्यानंतर जेव्हा सार्वजनिक संघटन सुरू झाले, जे मैदानाची शाखा चालवत नाही, जे सार्वजनिक काम करतात, म्हणजे पहिलं संघटन ABVP, दुसरं BMS, सगळे संघटनेमध्ये बरोबरीने पुरुष आणि महिला काम करतात. त्यामुळे मला असं वाटतं की संघाचं प्रत्येक घर हे फक्त पुरुषांचं नाही आहे, पुरुष महिला घरचे सगळे मिळून घर आहे, ते संघाचं घर आहे आणि संघाचं कार्य घरातून चालतं.
सुनीलजी, एक चर्चा नेहमी पाहायला मिळते की हिंदू राष्ट्र करायचं आहे आणि आत्ताच्या या काळात कितपत तुम्हाला शक्यता याची वाटते की हे होऊ शकतं आणि याची बेसिकली डेफिनेशन संघाची काय आहे?
असं आहे की हिंदू राष्ट्र जेव्हा आपण म्हणतो होऊ शकतं का नाही, हिंदू राष्ट्र आहे पहिली गोष्ट. हिंदू राष्ट्र बनवायचं नाही आहे. हिंदू राष्ट्राचे जे गुण आपल्याला सद्गुण जे पाहिजे आहे ते त्याच्यामध्ये जी काही कमतरता आली आहे त्या गुणांना आपल्याला पुन्हा एकदा जीवित करून आपल्या व्यवहारामध्ये आणायचं आहे, ही गोष्ट आहे. त्यामुळं हिंदू राष्ट्र काही नव्याने बनवायचं नाही, हिंदू राष्ट्र इथे आहे आणि हिंदू राष्ट्र ही काही पॉलिटिकल कन्सेप्ट नाही आहे, ही सांस्कृतिक कल्पना आहे.
आपल्या देशामध्ये हिंदू म्हणजे हिंदुत्व जे म्हणतो आपण, आजकाल बऱ्याच चर्चा करतात काही लोक हिंदुत्व, हिंदुइझम, त्यांना माहिती नाही बहुतेक काय एक्झॅक्टली आहे त्याचा अर्थ. पण हिंदुत्वातलं जे तत्व आहे ते म्हणजे त्याचा मूळ अर्थच आहे की आपण सगळे एक आहोत. आपण जरी वेगळे दिसत असलो तरी आपण आपल्यामध्ये एकत्व आहे, एक समान काही धागा आहे आपल्यामध्ये. त्यामुळं मला असं वाटतं की ही जी प्रॅक्टिस आहे आपली, जे असं मानतात की बा वेगवेगळं नाही, आपण सगळ्यांशी सोबत सहअस्तित्व करू शकतो, ही जी प्रॅक्टिस आहे आपल्या देशाची सहअस्तित्वाची, ते म्हणजे हिंदुत्व आहे ते. आणि असं प्रॅक्टिस करणारं जे राष्ट्र आहे ते म्हणजे हिंदू राष्ट्र आहे. म्हणून अजूनही आपल्या देशामध्ये आजही आपण सहअस्तित्वाची प्रॅक्टिस करतो आहे. जे की आपण आपल्या आजूबाजूला जे राष्ट्र नव्याने तयार झाले ते याच याच्यावर झाले की ते प्रॅक्टिस त्यांनी सोडली सहअस्तित्वाची, म्हणून त्यांनी वेगळे राष्ट्र मागितले आणि बनवले. तेव्हा मूळ भांडण कोणते बघायचं कसं आहे, आपल्याला सगळ्या वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा पद्धती, सगळे लोक आपण एकत्र राहू शकतो का नाही राहू शकत. म्हणून जेव्हा आजकाल काय बरेच लोक अशी भाषा करतात तेव्हा ती ही गोष्ट विसरतात की it is a practice, आणि ही प्रॅक्टिस आपण हजारो वर्षापासून करतोय. तेव्हा अजूनही हजारो लोक हीच प्रॅक्टिस करतात. हिंदू राष्ट्र आहे त्या अर्थाने.
सुनीलजी, एक संघाबाबत थोडेसे समज गैरसमज खूप असतात. मला वाटतं की बरेचदा गैरसमजच अधिक असतात, गैरसमजच अधिक असतात. एक वाडा चिरेबंदी जो संघाने स्वतःच्या भोवती बांधून ठेवलेला आहे त्याच्यातूनही हे घडलेलं आहे असाही एक आक्षेप आहे की एक स्वतःभोवती एक वाडा चिरेबंदी बांधून ठेवला, त्याच्यामुळे संघाबाबतची नेमकी माहिती, योग्य माहिती समाजापर्यंत जात नाही, हे त्याचं पण ते पण एक कारण आहे. आणि हे माझं मत झालं.
हां,
तर अशी काही सिस्टीम संघामध्ये पुढच्या काळामध्ये असू शकेल का की ज्यातनं संघाविषयीची माहिती सतत, कारण आपला संबंध, आपल्या पदाचा संबंध या सगळ्या माध्यमाच्या गोष्टींशी आहे, तर अशावेळी संघाबद्दलचे जे गैरसमज आहेत ते दूर करण्यासाठी संघ काही पुढाकार घेईल असं वाटतं का आपल्याला पुढच्या काळामध्ये?
पहिली गोष्ट असं आहे की संघ म्हणजे आपल्या एका सामान्य हिंदूंचं संघटन आहे. आपला सामान्य हिंदूचा जसा स्वभाव आहे की तो आपलं चांगला विचार करतो, चांगलं काम करतो आणि आपलं काम चांगलं करत राहतो. हा जो एक सामान्य हिंदूंचा आपल्या देशातला स्वभाव आहे, त्या स्वभावाच्या अनुरूप संघाची बांधणी आहे. आता निश्चितपणे जेव्हा आपण, परंतु या जगामध्ये जेव्हा अनेक प्रकारच्या चर्चा आणि सगळ्या गोष्टी चालतात तेव्हा निश्चितपणे संघाने आपले विचार स्पष्ट ठेवलेले आहेत पहिल्या दिवसापासून. म्हणजे डॉक्टर हेडगेवार जे संघाचे सरसंघच्या पहिले ज्यांनी स्थापना ज्यांनी केली, संस्थापक, त्यांनी पहिल्या दिवशी सांगितलं की बस आपले विचार लपवून ठेवलेले नाही, हिंदुस्थान हिंदू राष्ट्र आहे, त्यांनी पहिल्या दिवशी घोषित केलं.
आणि त्यामुळे पहिल्या दिवसापासून संघाचे विचार जे आहे ते स्पष्ट आहे. आता मुद्दा हा आहे की आपल्या देशामध्ये बऱ्याच लोकांनी संघाबद्दल जे काही गैरसमज पसरवलेत, मुद्दामून पसरवले किंवा अनावधानाने किंवा अज्ञानाने पसरवले किंवा वेस्टेड इंटरेस्टमुळे पसरवले, काही कारणं असतील त्याची वेगवेगळी, तर निश्चित रूपसे निश्चित पद्धतीने आपण समाजामध्ये संघाचा जो संपर्क आहे तेव्हा संघाची जी सगळ्यात चांगली पद्धती ती आहे की आम्ही समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोचतो आहे. आणि त्यामुळं संघाच्या कार्याला जे समाजातनं सामान्य लोकांकडनं जे प्रोत्साहन मिळत आहे, साथ मिळते आहे, तर मला असं वाटतं की निश्चित ती एक माध्यम जे आम्ही वापरलं डायरेक्ट कॉन्टॅक्टचं, तर ते पण मला असं वाटतं की माध्यम आहे, म्हणजे तुमचं ऑर्गनाइज्ड माध्यम आहे, ते अनऑर्गनाइज्ड नाही आहे, ते पण एक ऑर्गनाइज्ड माध्यम आहे. संघाने त्याला पण एक ऑर्गनाइज्ड बनवलं की प्रत्येक घरापर्यंत प्रत्येक लोकांपर्यंत पोचायचं. आणि मला असं वाटतं की जेवढे गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न झाला आहे ते बघितले तर संघ राहिलाच नव्हता पाहिजे, परंतु संघाने जी पद्धतीने लोकांपर्यंत विषय पोचवले त्यामुळं आजही विषय किती कसेही चालवत संघ जी विषय मांडतोय, ज्या गोष्टी स्वाभाविकपणे सांगतोय त्याला लोकांचं समर्थन मिळत आहे. या गोष्टी आपण जगात बघतोय. निश्चित रूपाने 94मध्ये संघाने प्रचार विभाग बनवला. आज माझ्याकडे प्रचार प्रमुख म्हणून जबाबदारी पण आहे. तेव्हा आम्ही आजच्या काळाच्या दृष्टीने ज्या काही संघाबद्दलची माहिती आहे ती पोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि मला असं वाटतं त्याचाच भाग म्हणून मी आज तुमच्याकडे पण आलो आहे.
नाही, सुनीलजी, यात एक महत्त्वाचा विषय की गेल्या 100 वर्षात अनेक बदल संघाने स्वीकारले आणि मला विचारायचं आहे की पुढच्या काळात कशा पद्धतीने काय बदल संघामध्ये होताना पाहायला मिळतील आणि काय प्लॅनिंग आहे?
संघ एक म्हणजे सामाजिक संघटन आहे, त्यामुळे निश्चितपणे समाजाच्या सर्व घटकापर्यंत पोचण्याकरता ज्या ज्या रचना पाहिजेत त्या सगळ्या रचना आम्ही बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. पुढल्या काळामध्ये अजून पण बनवू. म्हणजे उदाहरणार्थ आमच्या शाखेमध्ये आम्ही बदल केला की केवळ संध्याकाळी शाखा, पण आपण शहरीकरण होतं आहे, बऱ्याच गोष्टी बदलल्या, लोकांच्या वेळा बदलल्या, तेव्हा आता शाखा सकाळी पण लागते, अर्ली मॉर्निंग सकाळी लागते, संध्याकाळी लागते, रात्री लागते, अतिरात्री पण लागते. काही लोकांना रोज यायला शक्य नाही म्हणून त्यांच्याकरता साप्ताहिक मिलन पण चालतं. ITमध्ये विद्यार्थी लोक आहेत त्यांना वेगळ्या, त्यानुसार IT मिलन पण चालतं. असे लोकांना जोडण्याचे वेगवेगळे प्रयत्न चालले आहे. दुसरं, संघामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आता अनेक संघटन आहेत, म्हणजे अनेक समाजामधले जे अनेक संघ, म्हणजे संघाच्या प्रेरणेने चालणारे 32 संघटन आहेतच, परंतु समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अनेक संघटन आहे.
त्या संघटनांपर्यंत पोहोचून त्यांच्या समन्वयाने अनेक चांगली कामं करण्याकरता एक नेटवर्क त्यांच्याशी परस्पर समन्वय बनवण्याचा आपण प्रयत्न करतो आहे, जेणेकरून जे जे काही चांगली कामं करायचे ते करण्याकरता संघाच्या बरोबरीने समाजातल्या सगळ्या पूरक शक्तींचं पण एक समन्वय होईल. त्यामुळे हे पण एक व्यापक काम चाललेलं आहे. आणि अर्थातच संघाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मांडणीमध्ये, संघाच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये, उपक्रमांमध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळे आम्ही उपक्रम जोडलेले आहेत, जेणेकरून समाजामध्ये हा जो संदेश आहे हा अधिकाधिक कसा पोहोचवता येईल आणि अधिकाधिक लोकांना सामावून कसं घेता येईल. कारण पहिले स्वयंसेवकच कार्य करत होते, आता समाजामधले अनेक लोक आमच्याकडे येतात किंवा आम्हाला काहीतरी चांगलं काम करायचं आहे, अनेक संस्था येतात आणि त्यामुळं आम्ही आमची कॅपॅसिटी बिल्डिंग पण करतो आहे की आता केवळ आम्हाला आपले स्वयंसेवक आणि त्यांच्या माध्यमातून काम नाही करायचं आहे, तर समाजातल्या अनेक लोकांपर्यंत पोचून त्यांना सामावून घेऊन आम्ही नेहमी म्हणतो की तुम्ही if you have a team we have a theme आणि if you have a theme we have a team, या एका कन्सेप्टनी बऱ्याच प्रकारचे, त्यामुळे त्याकरता कार्यकर्त्यांना आम्ही एक प्रकारे प्रशिक्षित करतोय आणि जेणेकरून ते समाजाच्या सगळ्या घटकांसोबत कसं काम करू शकतील उत्तम पद्धतीने याचा प्रयत्न करतोय.
संघ परिवारामध्ये ज्या 32 संघटना आहेत, बऱ्याचदा असं बघायला मिळतं की संघाची जी विचारप्रणाली आहे त्याच्या विपरीत किंवा विसंगत अशी भूमिका एखादी संघटना किंवा तिथले विशिष्ट पदाधिकारी घेतात आणि मग त्यातनं एक वैचारिक गोंधळ निर्माण होतो आणि त्याचा खुलासा करण्याची पाळी येते. असं सगळं होण्यापेक्षा एखादी काही आपल्या परिवारातल्या सर्व भावंडांसाठी देखील काही आचारसंहिता वगैरे असावी असं काही वाटतं का आपल्याला?
मला असं वाटतं की आपण लोकतंत्रामध्ये आहोत आणि संघाचे जे सगळे संघटन आहेत ते स्वतंत्र स्वायत्त संघटन आहेत, त्यामुळं ते त्यांच्या त्यांच्या अनुभवानुसार काही ना काही स्टँड घेत असतात. मूळ संघाचा जो एक मूळ विचार आहे की बा आपल्याला ही या देशातला धर्म, संस्कृती या तत्वाने आपल्याला गेलं पाहिजे. सामान्य लोकांचं शेवटच्या रांगेतला जो शेवटचा आहे व्यक्ती आहे त्याच्या भल्याकरता आपल्याला आपल्या योजना केल्या पाहिजे आणि आपलं जे काही कामाची पद्धती आहे त्यामध्ये आपलं एक टीम वर्किंग असलं पाहिजे. तर हे जे संघाचं कल्चर अँड टेक्स्चर आहे आणि तत्व आहे यानुसार स्वतंत्र स्वायत्तपणे सगळ्या संघटना काम करत असतात असं. आणि त्याच्याकरता आम्ही औपचारिकपणे समन्वय, अनौपचारिकपणे समन्वय या सगळ्या गोष्टी करत असतो. तरी पण मला असं वाटतं की हे एक स्वयंसेवी आणि व्यक्तींचं काम आहे. जेव्हा केव्हा अशा घटना घडतात, काही वेळा असं होतं, तर तेव्हा आपण आपापसामध्ये चर्चा करतो, त्याचे उत्तरं शोधतो आणि पुढल्या वेळाकरता अधिक चांगल्या पद्धतीने पुढे जातो. मला असं वाटतं की जीवनामध्ये स्टक होणं, एखाद्या ठिकाणी थांबून जाणं हे काही बरोबर नाही आहे. त्यामुळं लाईफ गोज ऑन.
सर, एक महत्त्वाचा विषय जो सध्या खूप चर्चेला जातोय की भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपद अजून मात्र ठरत नाही आहे.
आणि
मला हे
मला वाटते तुम्हीच लोक एक्सपर्ट आहे त्याच्यावर.
नाही, मला हे विचारायचं आहे की बेसिकली यातली प्रक्रिया काय असते, म्हणजे संघाकडनं काही विचारलं जातं किंवा तुमचं मत त्या संदर्भात काही घेतलं जातं का?
नाही, आणि ते
कारण या संदर्भात लोकां अलग वेगवेगळ्या पद्धतीनं विश्लेषण करतात, त्यामुळे तुम्ही आज आहात, थोडंसं स्पष्टता आली तर बरं होईल.
आणि संघामुळे वाढलं असंही म्हणतात, तर त्या संदर्भात.
नाही, सगळे संघटन एकदम व्यवस्थित त्यांच्या पद्धतीने त्यांची कामं निर्णय घेण्याकरता व्यवस्थित तयार झालेले आहे आणि त्याकरता जे काही त्यांना बांधिलकी पाहिजे होती विचारांची किंवा कार्य करण्याची जी कुशलता, प्रशिक्षण पाहिजे होतं, तर मला असं वाटतं की या जेवढ्या संघटना आहेत किंवा आज इन्क्लुडिंग BJP यामध्ये संघामध्ये प्रशिक्षण घेऊन बरेच वर्ष कामाचा अनुभव घेऊन असे गेलेले लोक त्याचं नेतृत्व करतात आहे, त्या संघटना चालवतात आहे. त्या मला असं वाटतं की ते सक्षम आहेत त्या सगळ्या गोष्टी करण्याकरता. आता तुम्ही जे विचारलं की सल्ला, तर मला असं वाटतं प्रक्रिया तर त्यांची BJPची एक सेट प्रक्रिया आहे, ती नियमानुसार तुम्हाला माहिती आहे, त्याचं वर्णन करण्याचं मी काही कारण नाही इथे.
बरोबर.
मुद्दा आहे की संघाशी त्यांचा डायलॉग असा कसा असतो. संघाची जी चर्चा असते ती मुख्यतः वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा असते, जे राष्ट्रीय हिताचे मुद्दे असतात त्याच्यावर नक्की आमच्या औपचारिक समन्वय बैठकीत पण चर्चा होते आणि अनौपचारिकपणे जेव्हा आम्ही भेटतो आपल्या स्वयंसेवकांना तेव्हा पण चर्चा होते. कधी कधी मुद्द्यांवर आपले जे वेगवेगळे संघटन आहेत की जे त्या त्या क्षेत्रामध्ये काम करतात, मग कोणी इकॉनॉमिक आर्थिक क्षेत्रामध्ये, कोणी शैक्षणिक, कोणी सुरक्षा विषयावर आहेत, तर हे सगळे लोक त्या त्यावेळी त्या त्या मुद्द्यांवर आपलं रिप्रेझेंटेशन पण करत असतात आणि त्यावर कधी मतमतांतर होतं. आता अध्यक्षाचा जो मुद्दा आहे यामध्ये सुद्धा कधी कधी त्यांना जेव्हा आवश्यक वाटते तेव्हा चर्चा करतात, वेगवेगळ्या विषयांवर चर्चा होत असते. परंतु मला असं वाटतं की अध्यक्ष कोणचा एक्झॅक्टली बनवावा आणि तो कोणता उपयोगी याचा बेस्ट निर्णय ते करू शकतात.
नाही, संघ परिवारातल्या इतर संघटना आणि भाजप याच्यामध्ये हा फरक आहे की भाजपकडे देश चालवण्याची जबाबदारी आहे, तर त्याच्यामुळे भाजप आणि संघ याच्या संबंधाबाबत नेहमीच चर्चा होत असते. तर एक भाजपचा रिमोट कंट्रोल असं संघाला म्हटलं तर आपलं काय मत राहील?
असं आहे की मला असं वाटतं आपल्या महाराष्ट्रात शब्द हे जोड्या आजकाल फार पॉप्युलर आहेत शब्द, कोण कोणाचा रिमोट कंट्रोल वगैरे, पण संघ आणि संघ विचार परिवारामध्ये तशी पद्धती नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट असं आहे की मी जसं सांगितलं की बा त्या त्या संघटनेचे निर्णय ते लोक घेतात, अनौपचारिकपणे औपचारिकपणे आमचे संवाद होत राहतात, अनेक विषयांवर होतात.
आणि मला असं वाटतं की वेगवेगळ्या विषयांवर त्यांना ज्यावर वाटेल त्यावर सल्ला मागतात. आणि आपलं हे मी मागे पण बोललो आहे की it's a family matter. तेव्हा परिवारामध्ये जशा अनौपचारिक चर्चा होतात, सल्ला दिला जातो, मागितला जातो, घेतला जातो, परंतु अल्टिमेटली पॉलिटिकल पार्टीला सार्वजनिक जीवनामध्ये त्यांना सरकार म्हणून, त्यांचे इलेक्शन म्हणून, त्यांच्या पार्टीचा विस्तार म्हणून त्यांना उचित निर्णय घ्यावा लागतो. आणि त्यामुळं आमची जी अपेक्षा असते की बाबा संघाने जे मूळ गोष्टी सांगितलेल्या आहे कल्चर अँड टेक्स्चरच्या, त्या गोष्टींवर प्रत्येक संघटनांनी पुढे गेलं पाहिजे आणि त्याकरता जी काही त्यांना मदत पाहिजे ती पण आपण करत असतो.
भाजपला संघाची गरज राहिलेली नाही वगैरे असं नाही ना, पण खरं?
मला असं वाटतं की या चर्चा अनावश्यक आहेत आणि मला असं वाटतं की समन्वय ठीक चालू आहे.
सुनीलजी, एक शेवटचा प्रश्न असा आहे की मधल्या काळात जे महाराष्ट्रात मुख्यतः औरंगजेबच्या कबरीवरनं सगळा संघर्ष झाला, अनेक पद्धतीचे कॉन्ट्रवर्सी पाहायला मिळाला, त्यात संघाची एक भूमिका होती की हे सगळं इरिलेव्हंट आहे. तर बेसिकली तुमचं म्हणण्याचा हेतू काय आहे आणि अशा पद्धतीने जेव्हा चर्चा होतात किंवा वाद निर्माण होतात तर हा जो मेसेज जातो तो चुकीचा जातो का?
असं आहे की आपल्याकरता रिलिव्हंट जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत, आपल्याकरता रिलिव्हंट छत्रपती संभाजी महाराज आहेत. त्यांची चर्चा करायची तर दारा शिकोह जास्त रिलिव्हंट आहे, त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. आणि मला असं वाटतं की ज्या लोकांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये अन्याय केला, अत्याचार केला, देशामध्ये अत्याचार केला, धर्माचा वेडेपणा दाखवला, त्या सगळ्या लोकांची, त्या लोकांना कोणी पण जर प्रतिष्ठित करणार असेल तर ते बरोबर नाही आहे. त्यामुळं किंवा त्यांचं कोणी लांगुलचालन करणार असेल किंवा ते कसे बरे होते सिद्ध करण्याचा कोणी प्रयत्न करणार असेल तर ते बरोबर नाही आहे. ही भूमिका संघाची एकदम स्पष्ट आहे.
सुनीलजी, धन्यवाद. तुम्ही आज वेळात वेळ काढून NDTV मराठीच्या या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित झालात, त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.